इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची हो. ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव मागे पुढे. या व्हिडिओमध्ये आपण अनुभवणार आहोत इंद्रायणी काठची एक निवांत संध्याकाळ आणि माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराचे दर्शन. चला तर.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल Bhatke Konkaniमध्ये. आज आम्ही आलो आहोत आळंदी येथे. आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी आहे आणि त्या समाधी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. तर या व्हिडिओद्वारे आपण आळंदी येथील समाधी मंदिराचे दर्शन घेणार आहोत आणि इथल्या इंद्रायणी नदीच्या घाटाची सुद्धा आपण सफर करणार आहोत. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत आज आळंदी दर्शनासाठी.
मुंबईपासून आळंदीपर्यंतचे अंतर एकशे एक्कावन्न किलोमीटर आहे. पुण्यातील बस स्थानकांहून देखील इथे जाण्यासाठी बसचे बरेचसे पर्याय आहेत. आम्ही इथे पोहोचलो तेव्हा संध्याकाळची वेळ होती. वातावरणात हळूहळू गारवा वाढत होता. इंद्रायणी घाटाचे दर्शन घेऊन निघालो माऊलींच्या दर्शनासाठी. मंदिराकडे जाताना वाटेमध्ये बरीचशी दुकाने आहेत. त्यामध्ये लहान मुलांची खेळणी, पर्स, मूर्त्या, पूजेचे सामान, शंख, जपमाळा आणि पुस्तकांची दुकाने असे बरेचसे पर्याय आहेत. मंदिराच्या आवारात पोहोचलो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली आणि त्यानंतर सुमारे पंधराशे ऐंशी ते सोळाशेच्या दरम्यान या ठिकाणी समाधी मंदिर उभारण्यात आले.
इथली एक गोष्ट मला फार आवडली, ती म्हणजे इथे दर्शनासाठी कोणतीही व्ही आय पी रांग नाही आणि लवकर दर्शन व्हावे यासाठी पैसेही घेतले जात नाहीत. रांगेमध्ये सर्व भाविक विठ्ठल नामामध्ये गुंग झाले होते. दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिराच्या बाहेरच माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा प्रसंग शिल्पस्वरूपात साकारला आहे. मंदिराच्या समोरच दगडी पारावर भक्कम असा हा सुवर्ण पिंपळ उभा आहे. पुढे वीणा मंडपामध्ये भाविक पांडुरंगाच्या भजनात तल्लीन झाले होते.
हा आहे पाण दरवाजा आणि या पाण दरवाजाच्या अगदी समोर अजान बाग आहे. ही अजान वृक्षाची बाग आहे आणि या वृक्षाखाली हे विठ्ठलाचे मंदिर आणि समोरच्या भिंतीवर ज्ञानेश्वरीतील काही ओव्या संगमरवरात कोरलेल्या आहेत. इथे बसून बरेचसे भाविक पारायण देखील करतात. मंदिरापासून पुढे पाच मिनिटांच्या अंतरावर संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत आहे. या भिंतीचा जीर्णोद्धार करून या भिंतीला बाहेरील बाजूने पाषाणाची नवीन भिंत उभारली आहे. ही भिंत म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांची अलौकिक शक्ती आणि भक्तीचा प्रत्यय देणारी एक प्रसिद्ध कथा आहे. चांगदेव हे मोठे योगी होते, पण त्यांना आपल्या सिद्धीचा गर्व होता. ते वाघावर बसून ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला आले. तेव्हा माऊलींनी अहंकारलेल्या चांगदेव महाराजांचा गर्व उतरवण्यासाठी भिंतीला चालण्याची आज्ञा दिली आणि ती भिंत चालू लागली. अशा प्रकारे चांगदेव महाराजांचा गर्व गळून पडला.
तुम्हाला आमचा आळंदी दर्शनाचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज याला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फिरत रहा आणि मजा करा, कारण भटकंतीतच खरी मजा आहे.